पुण्याला आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे. पुणे जिल्ह्यातील खडकवासला, पवना, मुळशी, चासकमान धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत असल्याने धरणे भरली आहेत. या धरणातून मोठ्या प्रमाणावर विसर्ग केला जात आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. पुणे, पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातील नद्यांच्या पूररेषेलगतच्या तसेच कोयना धरणातूनही मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. यामुळे कृष्णाकाठच्या गावातील पूररेषेलगत व सखल भागातील नागरिकांच्या सुरक्षिततेची काळजी घेण्याचे व त्यांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याचे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रशासनाला दिले आहेत. सध्या खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. पुण्यातल्या डेक्कन परिसरात नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. तसेच सिंहगड रस्त्यावरच्या एकता नगरमधल्या दोन सोसायट्यांमध्ये पाणी शिरल्याची माहिती आहे. यामुळे वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. खडकवासला धरणातून सध्या 27,016 क्युसेक्स, मुळशीतून 27,609 क्युसेक्स, पवनातून 5,000 क्युसेक्स, चासकमान धरणातून 8,050 क्युसेक्स वेगाने विसर्ग सुरू आहे. या भागात अतिवृष्टी सुरू राहिल्यास विसर्गाचा वेग वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. तर खासदार मुरलीधर मोहोळ यांनी देखील नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. मुठा नदीपात्रात मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी पुणे महापालिकेच्या अग्निशमन दलाची पथके तैनात ठेवलेली असून नागरिकांनी सतर्क राहत प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे ही विनंती, असं ट्विट मोहोळ यांनी केलं आहे. दरम्यान पुण्याबरोबरच हवामान विभागाने आज मुंबई, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक, कोल्हापूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. तर धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर, जालना, परभणीसह विदर्भाला येलो अलर्ट दिला आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.